हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, सकाळी रिकाम्या पोटी तुळशीची पाने खाल्ल्याने कोणता फायदा होतो? ऑप्शन ए हृदयविकार, B migraine, C cancer, D पचनक्रियेवर परिणाम. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हृदयविकाराचा आजार बरा होण्यास मदत होते. प्रश्न दुसरा आहे, भारतात पाकिस्तान नावाचे गाव कोणत्या राज्यात आहे? Option A Maharashtra, B Bihar, C Karnataka, D Gujarat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी बिहार या राज्यामध्ये पाकिस्तान नावाचे गाव आहे. प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी सर्वात जास्त व्हिटॅमिन कोणत्या फळामध्ये असते? ऑप्शन ए केळी, बी मँगोस्टीन, सी संत्री, डी चिक्कू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी संत्री. या फळामध्ये सर्वात जास्त व्हिटॅमिन असते. प्रश्न चौथा आहे, कोणती वस्तू घरात ठेवल्याने साप न येण्याची भीती असते? ऑप्शन ए बिबा, बी तेजपत्ता, सी मोरपंख, डी लवंग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मोरपंख ठेवल्याने साप घरामध्ये न येण्याची भीती असते. प्रश्न पाचवा आहे, कोणता प्राणी उभा राहूनच झोपतो? ऑप्शन ए माकड, बी मांजर, सी कुत्रा, डी घोडा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी घोडा हा प्राणी उभा राहूनच झोपतो. प्रश्न सहावा आहे, भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती? ऑप्शन ए Marathi, B Hindi, C English, D Parsi.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हिंदी. ही भाषा भारतामध्ये जास्त प्रमाणात बोलली जाते. प्रश्न सातवा आहे, कोणत्या फळांमध्ये सर्वात जास्त पाणी असते? ऑप्शन ए द्राक्ष, बी स्ट्रॉबेरी, सी टरबूज, डी केळी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी टरबूज. या फळामध्ये पाण्याचे प्रमाण हे इतर फळांपेक्षा सर्वाधिक असते. प्रश्न आठवा आहे, जगातील सर्वात गोड दूध कोणत्या प्राण्याचे आहे? ऑप्शन ए गाय, बी म्हैस, सी बकरी, डी जिराफ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गाय. गाईचे दूध हे सर्वात गोड व तसेच पौष्टिक देखील असते. प्रश्न नववा आहे, भारतात एकूण किती राज्य आहेत? ऑप्शन ए 12, बी 23, सी 27, डी 28. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 28. भारतात एकूण 28 राज्य व 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. प्रश्न दहावा आहे, शिळा भात खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मायग्रेन, बी कावीळ, सी कोलेस्ट्रॉल, डी कॅन्सर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रित होण्याकरिता शिळा भात खाल्ल्याने त्याचा फायदा होतो. फ्रेंड्स, तुम्हाला आज कोणते नवीन प्रश्नाचे उत्तर कळाले तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.